लाल कास्टूम मध्ये चला. स्वराज खांडेभराड खेड निळ्या कास्टूम मध्ये चला. आणि त्यानंतर गादीबाग सत्तावन्न किलो फायनल सतीश मालपोटे मावळ लाल कास्टूम विरुद्ध मिलिंद हरणावळ इंदापूर निळा कास्टूम तयार राहा. पहिला पुकार दोघांना पण. बालगटाचा इकडं फायनल सोहम थोरात इंदापूर दुसरा पुकार. सोहम थोरात इंदापूर कोण आहे? हातवर कर की जरा.
चौऱ्याहत्तर किलो वजन गटातील फायनलची कुस्तीला प्रारंभ झाला. इकडे माती आखाड्यावरती
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान तुकाराम शितोळे या ठिकाणी उपस्थित होत आहे. उद्योगपती Maharashtra champion all India champion पैलवान तुकाराम शितोळे आपला बाळासाहेबजी दांडेकर मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. तुकाराम विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
हा यानंतरच्या कुस्तीसाठी उपमहाराष्ट्र केसरी नामदेवरावजी भोसले आणि काजी वस्ताद आपण मान्यवर उपस्थित राहायचंय. एकोणऐंशी किलो वजन गट,
एक मिनिट हा, थोडं माईक कंट्रोल करा. महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणि महाराष्ट्र केसरी माती विभाग चारही पैलवानांनी ताबडतोब तयारी लागा. पहिल्या तुमच्या दोन्ही कुस्त्या होणार आहेत, कारण दोन्ही विभागाचे विजेते महाबली किताबासाठी पुन्हा लढणार आहेत. ताबडतोब तयारी लागा. पाच मिनिटानंतर दोन्ही कुस्त्यांना प्रारंभ होईल. नोंद घ्या. कुस्तीगीर आणि त्यांचे मार्गदर्शक.
एकोणऐंशी किलो संतोष पडळकर लाल पट्टी आणि विनायक शेडगे निळी पट्टी तयार राहा. समीरजी रॉय कुस्ती कोच यांनाही विनंती, या पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मान्यवर नियुक्त आहात. गुणफलक आठ एक, लाल पट्टी आठ आणि निळी पट्टी एक असा गुणफलक. बारामती विरुद्ध खेड अशी कुस्ती चालली चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची. पंचांचा निर्णय, धोकादायक स्थिती, केले तुका आणि झाले माका. संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद घोलप,
महा महाराष्ट्र केसरी गट पैलवान माती विभाग तयारी करून आखाड्यावरती चला.
आकाश रानवडे मुळशी लाल पट्टी, अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी. या कुस्तीनंतर लगेच आपली कुस्ती लागते. महाराष्ट्र केसरी गट माती विभागाची फायनल इकडे लागेल, नोंद घ्या.
पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके आपल्याला सूचना करतायत, खुल्या गटातील माती विभागाचे दोन्ही पैलवान पुकार झालेले आहे, आपण लगेच तयार राहा.
आणि माती मॅट विभागाचे सुद्धा पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टोम विरुद्ध प्रतीक देशमुख मावळ ही कुस्ती सुद्धा अजून एका कुस्तीनंतर लागणार. पैलवान तयारी करून या. पृथ्वीराज मोहोळ मुळशी लाल कास्टोम विरुद्ध प्रतीक देशमुख मावळ निळा कास्टोम.
बाळासाहेबजी बसतात, मान्यवरांना पाठवा विनंती आहे.
कुस्ती लावण्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नामदेवरावजी भोसले आपण आखाड्यावरती यायचंय. आणि त्या सर्वांसमवेत बाळासाहेबजी दांडेकर आपणही जायचं आखाड्यावरती. त्यांचे पिताश्री वस्ताद पैलवान साहेबरावजी बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ स्पर्धा घेतलेली आहे. आणि नुसती स्पर्धा घेऊन वावा करून थांबायचं नाही, दुसऱ्याची लेकरं रडवायची आणि आपली घरी ठेवायची. आर्यन अगत्य त्यांची दोन्ही चिरंजीव तालमीत आहेत. हे कौतुक असावं लागतंय. हा वारसा चालवावा लागतो, जपावा लागतो, जोपासावा लागतो. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब दांडेकरांना तो जपलेला आहे, जोपासलेला आहे.
सुनीलजी थोपटे उपाध्यक्ष भोर तालुका कुस्तीगीर तालीम संघ या आणि इतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते एकोणऐंशी किलो वजन गट फायनल माती विभाग कुस्तीला प्रारंभ होतोय.
पंचावन्न किलो नंतर साठ किलो.
महाराष्ट्र केसरी गट खुल्या गटाची माती विभागाची कुस्ती लगेच लागते. इकडं कुस्ती कोच म्हणून वाटलूज गावचे सरपंच, दौंड तालुका केसरीचे मानकरी,
एक गणेश मिडगुले प्रथम क्रमांक, सोहम थोरात इंदापूर द्वितीय क्रमांक.
महाराष्ट्र.